नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील laxmichya paulanni या मालिकेमध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपण मालिकेत पाहणार आहोत की आता मात्र इकडे ऑफिसला जायचं असतं, म्हणून आता कला विचार करत असते की आता चांदेकर अशा अवस्थेत ऑफिसला जायला नको, म्हणून ती म्हणत असते की मला काउन्सिलरचा फोन आला होता, आपल्याला तिकडे जायला हवं. तेव्हा मात्र तो म्हणतो पण मला फोन नाही आला. मग आबांनी होते, त्यामुळे आता आबा म्हणतात की आला होता, तुम्ही जाऊन या आधी. तेव्हा मात्र इकडे घरातले सगळेजण कलाला साथ देतात. तर दुसरीकडे कला बाहेर येताच ऑफिसमध्ये जे आहे ते फोन करते आणि अद्वैतच्या स्वागताची तयारी करायला लावते. अद्वैतसाठी मोठं सरप्राईज असतं आता. आणि आता ती प्लॅन करते. त्यानंतर अद्वैत सरांची गाडी आल्यावर मी तुम्हाला फोन करेल, तशी तुम्ही तयारी ठेवा, असं मात्र ती आता प्लॅन करते. येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की अद्वैत खूपच भावूक झालेला असतो. तेव्हा कला म्हणते नक्की तुला काय होतं? तेव्हा आता अद्वैत म्हणतो की आबांनी ही कंपनी एवढी मोठी केली आणि आज माझ्या एका चुकीमुळे आपण अपयशी झालो आहे, असं म्हणत आता तो डोक्याला हात लावतो आणि त्याला प्रचंड त्रास होऊ लागतो. पुन्हा एकदा त्याला दम्याचा त्रास होतो आणि कला मात्र आता त्याची काळजी घेऊ लागते. मालिकेच्या अशाच येणाऱ्या नवीन नवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलची लिंक नक्की शेअर करा.